वेळापत्रकात बदल झालाच पाहिजे. कुलगुरू साहब हमें पढ़ने दो. परीक्षा शुल्क कमी झालेच पाहिजे.
बोलो भारत माता की, भारत माता की. Students power, nations power. बोला छात्र शक्ती, राष्ट्र शक्ती, विद्यापीठ प्रशासन.
अरे कुलगुरु हमसे डरते. वेळापत्रकात बदल झालाच पाहिजे.
पैसा नाही आहे आम्हाला दुसऱ्या पेपरसाठी. रेग्युलरमध्ये पेपर जरी घेतलेत एक दिवसात तरी काहीच प्रॉब्लेम नाही आहे. एवढीच रिक्वेस्ट आहे.
पास केलेले आहेत आणि आता जो बॅकलॉगचा फॉर्म सोडलाय तब्बल नऊशे रुपये त्यांच्याकडून विद्या विद्यापीठ प्रशासन उकळून घेत आहे. विद्यापीठ प्रशासन हे विद्यार्थ्यांसाठी आहे, विद्यार्थ्यांच्या कल्याणासाठी आहे की पैसे उकळण्याचं केंद्र बनलेलं आहे, हा एक विषय आहे. त्याचबरोबर हॉल तिकीट वेळेवर उपलब्ध न करून देण्याचं वारंवारपणे विद्यार्थी परिषद असेल आपण मांडत आलेलो आहे. अजूनही विद्यार्थ्यांचा निकाल लागलेला नाही आहे. आपण जे मागच्या वेळेस हॉल तिकीटसाठी आंदोलन केलं होतं त्याच विद्यार्थ्यांचा अजून देखील निकाल लागलेला नाही. अशा कित्येक समस्या.
याबाबत परीक्षा नियंत्रकांशी काही बोलणं झालंय का?
परीक्षा नियंत्रकांना या विषयात निवेदन दिलं होतं, त्यांनी दोन दिवसाचा आम्ही त्यांना दोन दिवसाचा वेळ दिला होता, त्यांनी दोन दिवसात याचा निकाल लावू असं सांगितलं होतं, पण अद्यापही परीक्षा संचालकांची, परीक्षा केंद्राची, विभागाची कुठलीही भूमिका किंवा अशी स्पष्टपणे आलेली दिसत नाही. म्हणून
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ आणि परीक्षा आणि गोंधळ हे समीकरणच आहे, काय वाटतं?
हे वारंवारपणे आपल्या समोर आहे. वारंवारपणे दर परीक्षा, दर सत्राच्या परीक्षांमध्ये काही ना काही अडचणी येतात. परीक्षा म्हणजे विद्यापीठ प्रशासन, आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाखाली हे विद्यापीठ आहे, आपल्याला अभिमान आहे, पण वारंवारपणे परीक्षांमध्ये जर अशा त्रुटी मिळत असतील तर मग विद्यार्थ्यांनी करायचं काय? आज मराठवाड्यातलाच विद्यार्थी का पुण्या पुण्याकडे पळतोय, का नाशिककडे पळतोय? तर हीच गोष्ट आहे. विद्यापीठ कधीच हॉल तिकीट वेळेवर देणार नाही.
आता आपण कोणाला भेटणार आहात?
काय काय विषय?
म्हणजे आपण बघतोय की गेल्या कित्येक दिवसांपासून परीक्षा भवनावर वारंवारपणे विद्यार्थी परिषद असेल किंवा इतर विद्यार्थी संघटना असतील, अनेक समस्या घेऊन येतात. या ठिकाणी आपण बघतोय, आपण मेन बिल्डिंगच्या ठिकाणी आहोत. इथे साखळी दंड बांध साखळी बांधून कुलूप लावण्यात आलेलं आहे. हे विद्यार्थी विद्यार्थी आहेत की आतंकवादी आहेत, असं आतंकवाद्यांसारखं का यांना वागणूक दिली जाते? पहिली गोष्ट म्हणजे विद्यार्थी परिषद या विषयाला घेऊन बी सी एसचे जे विद्यार्थी आहेत त्यांना फक्त पंधरा मिनिटाचा वेळ देऊन या दुसऱ्या परीक्षेला बसवण्यास भाग पाडत आहेत. पंधरा मिनिटं कितपत योग्य आहे दुसऱ्या परीक्षेला बसण्यासाठी? त्यांना परीक्षेचा पेपर सबमिट करणं आहे, परी दुसरा हॉल तिकीट दुसऱ्या हॉलमध्ये जाऊन बसणं आहे, त्याला वॉशरूमला जाणं असेल, त्याला पाणी पिणं असेल, याला किमान अर्धा तास तरी जाईल. याला पंधरा मिनिटात विद्यार्थी विद्यापीठ प्रशासन परीक्षा परीक्षा विभाग फक्त आणि फक्त परीक्षा किती किती गतीने घेण्यात येतील आणि कशा काढण्यात येतील ही घाई करत आहे. आणि त्याचबरोबर बी बी एच्या विद्यार्थ्यांचा दोन दिवसापूर्वी निकाल लागला. त्या बी बी एच्या विद्यार्थ्यांच्या निकालामध्ये
होणं ही म्हणजे खूप मोठी शोकांतिका आहे. यामुळे प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे की विद्यापीठाने विद्यार्थ्यांचे पेपर व्यवस्थित पद्धतीने तपासलेत का नाही, यावर मोठ्या प्रमाणात प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे. का यामध्ये काही त्रुटी आढळलेल्या आहेत? जर आपण बघितलं, एका विषयाचा पेपर झाल्यानंतर विद्यार्थ्यांची मानसिकता असेल, प्राध्यापकांना पेपर परत घेऊन जमा करून त्यांना इन्व्हर्ट करून परत विद्यार्थ्यांना दुसरा पेपर द्यायचा असेल, या विषयाला या सर्व घटनेला पंधरा मिनिटाचा वेळ कितपत पुरणार आहे? एखाद्या विद्यार्थ्याला पाणी प्यायचं असेल, एखाद्या विद्यार्थ्याला आपला हॉल तिकीट नंबर दुसरा हॉल नंबर चेक करायचा असेल, त्या विद्यार्थ्यांनी पंधरा मिनिटांमध्ये हे सर्व काम कसं करावं? हे सर्व प्रश्न घेऊन विद्यार्थी परिषद या ठिकाणी आंदोलन करते. गेल्या पंधरा ते वीस मिनिटांपासून या ठिकाणी सर्व विद्यार्थी आंदोलन करतायत आणि.